नमस्कार, मी मोहन दहीकर, पोलीस अधीक्षक, सिंधुदुर्ग जिल्हा. येत्या काही दिवसातच आपण लोकशाहीच्या उत्सवाला सामोरं जात आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांपैकी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका सात फेब्रुवारी रोजी येऊ घातल्या आहेत. त्याच पद्धतीने नऊ फेब्रुवारीला संपूर्ण निवडणुकांची मतमोजणी होणार आहे आणि याच कालावधीमध्ये म्हणजे नऊ तारखेला आपल्या आराध्य दैवत श्री देवी भराडी मातेचे वार्षिक जत्रोत्सव देखील आहे. अशा वेळेला निवडणुकांमधली कायदा व सुव्यवस्था तसेच या जत्रेकरिता मोठ्या प्रमाणावर येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षात घेता कायदा व सुव्यवस्था राखणे, गर्दी नियंत्रण ठेवणे, संरक्षित व्यक्तींना सुरक्षा देणे आणि एकंदरच दोन्ही उत्सव सुरळीत पार पाडण्याच्या दृष्टीनं पोलीस विभाग अतिशय सतर्क आहे, सक्षम आहे. या दृष्टीनं वेगवेगळे दिशानिर्देश देखील दिले गेलेले आहेत. माझी सर्वसामान्य सिंधुदुर्ग.